सर्व बालचमूंना नमस्ते. मुलांनो, तुम्हाला पाऊस पडण्या अगोदर आणि पाऊस पडल्यानंतर काय काय गमती जमती पाहायला मिळतात ते आपण इयत्ता पहिली विषय मराठीच्या कवितेमधून पाहणार आहोत. कविता आहे अग्गोबाई ढग्गोबाई. ही कविता कवी संदीप खरे यांनी लिहिलेली आहे. चला तर मग आपण कवितेला सुरुवात करूया. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा ही कविता चालीवरती म्हणायची आहे. शक्य असल्यास कृती सुद्धा करायची आहे. चला पाहूया कविता. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. वारा वारा गरा गरा सो सो सुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई. खोल खोल जमिनीचे उघडून दार, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकांची बडबड फार, बुडबुड बेडकाची बडबड फार. डुंबायाला डबक्यांचा करूया तलाव, डुंबायाला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई. धन्यवाद.